अकरा जुलै माला शुभरात्रीची प्रार्थना. मा, प्रत्येक क्षणी तुझी जवळीक अनुभवण्यासाठी मला मदत कर आणि तुझे ध्यान केल्याने मला माझा आनंद आणि शक्ती मिळू दे. मला आशीर्वाद दे मा आणि मला तुझ्या कोमल संरक्षणाने वेढून ठेव आणि माझ्या मनाला किंवा हृदयाला झाकोळून टाकणाऱ्या सर्व गोष्टींपासून माझे रक्षण कर. मला या दुःखाच्या आणि क्लेशाच्या राज्यातून आणि द्वंद्वापासून दूर तुझ्या दैवी आनंद आणि शांतीच्या क्षेत्रात घेऊन जा. जय मा, जय मा, जय मा. सोळा जुलै माला शुभरात्रीची प्रार्थना. मा, तू कोण आहेस ते मला प्रकट कर आणि माझ्यातील सर्व अंधकार नष्ट कर. जोपर्यंत तू मायेचा अडथळा दूर करून माझा मार्ग मोकळा करत नाहीस, तोपर्यंत मी तुझा दिव्य प्रकाश पाहू शकणार नाही. मला आशीर्वाद दे मा आणि मला असा लहान बाळासारखा साधेपणा आणि अंतःकरणाचा मोकळेपणा दे की मी तुझा दिव्य प्रकाश प्रतिबिंबित करू शकेन आणि तो प्रकाश माझ्या सर्व विचार आणि कृतीतून या छोट्याशा आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत पसरत राहील. जय मा, जय मा, जय मा.